आज ना आपण डांगर भोपळ्याचे घारे करू. ते आता भोपळा आहे ना, मी किसून साल काढून किसून घेतलाय, अर्धाच घेतलाय मी तो भोपळा. तर या दोन प्लेटी भोपळा आहे, तर मी त्याचे एक प्लेट गूळ घेतलाय आणि थोडंसं परतवण्यासाठी दोन चमचे तूप घेतलंय, गावरान तूप. इथे ही विलायची पावडर आणि सुंठ पावडर आणि थोडंसं चिमूटभर मीठ. आता आपण पहिले सगळ्यात पहिले गॅस चालू करू आणि कढई गरम करायला ठेवली. कढई चांगली गरम झाली, त्याच्यात आपण आता दोन चमचे तूप घालू. तूप जास्त नाही घालायचं. तूप चांगलं गरम झालंय, त्यात आता आपण हा भोपळा टाकून घेऊ. इतकं असं शिजून घ्यायचा तो भोपळा. आता हे असं थोडं थोडं पाणी दिसायला लागलं, थोडा थोडा ओलसर वाटला की त्याच्यात आहे ना गूळ घालून घ्यायचा. आता त्याच्यात आपण ना गूळ घालून घेऊ. थोडा घालून घेतलाय, थोडाच ठेवला, एवढा ठेवलाय मी, मला थोडा जास्त वाटला तो. तुम्हाला गोड फिक्कं किती तुमच्या पद्धतीने, तुम्हाला जितकं आवडतं तितकं. एकदम एकदम थोडं मीठ घालायचं, एकदम थोडं. आणि आता हे पूर्ण पाणी आटेपर्यंत ते भोपळा शिजून घ्यायचा. हे गुळ घातल्याच्या नंतर बघा एवढं पाणी सुटलंय. आता ते पाणी ना पूर्ण आपण पूर्ण आटून घेतलं पाहिजे. आता या या पद्धतीने झालंय. आता त्याच्यात आपण एक आहे ना छोटा चमचा विलायची पावडर घालून घेऊ आणि एक छोटा चमचा सुंठ पावडर. आता एवढंच ठेवायचं. एवढं पाणी ठेवलं ते आप थंड झालं की आपोआप ते पाणी सगळं शोषून घेतलं जाईल, ते बघ सगळं आटून जाईल ते.
पाच इतपतच ठेवायचा आता आणि गॅस बंद करून टाकायचा. आता शिजवलेला भोपळा आपला पूर्णपणे थंड करून घेतलाय. आता काय करायचं, त्याच्यात आहे ना जेवढं मावल ना तेवढं पीठ घालून घ्यायचं आणि त्याचा एक चांगला आपण पुऱ्या करतो त्या पद्धतीने, नॉर्मल पुऱ्या करतोच ना त्याच पद्धतीने त्याचा गोळा तयार करून घ्यायचा. असा काय अंदाज नाही, एवढंच पीठ घालायचं तेवढंच पीठ घालायचं, त्याच्यात जेवढं मावल ना तेवढं पीठ घालायचं. आता आपण याचा छानसर असा गोळा तयार करून घेऊ. असं हातावर थोडंसं तेल घेऊन आता हे आपला गोळा चांगला झालाय मळून, हातावर तेल घेऊन ना असं चांगलं याला असंच ठेवायचं पाच मिनिटं, पण जास्त वेळ नाही ठेवायचं. जास्त वेळ ठेवलं का हे पूर्ण पगळून जाणार. आपण आता छोटे छोटे गोळे आपल्याला कितपत मोठे करायचे कितपत छोट्या करायच्या त्या पद्धतीने आपल्या आपल्या पद्धतीने आपण गोळे करायचे. इकडं तेल गरम करायला ठेवलंय. एकदम हलक्या हाताने पुऱ्या लाटायच्या, ते जास्त जोर नाही लावायचा त्या पुऱ्यांना. आणि हे बघा असे इतक्या जाड ठेवायच्या त्या, आपल्या नॉर्मल पुऱ्यांसारखे नाही लाटायचे, एकदम पातळ, थोड्याशा जाड ठेवायच्या. अशी थोडीशी दाबून घ्यायची. आता दुसरी साईड हे बघा छान फुगली आहे. आता दुसरी साईड ती पण त्याच पद्धतीने चांगली तळून घ्यायची, अशी दाबून तळायची म्हणजे ती छान फुलती. बघा या पद्धतीने आता अशा आपल्या एकदम छान फुलतात ह्या पुऱ्या, पण एकदम हलक्या हाताने लाटायच्या, जास्त असं जोर देऊन लाटायच्या नाही. बघा हे बघू शकता तुम्ही किती छान फुगली. हम्म.
अशा या पद्धतीने तळल्या ना पुऱ्या एकदम मस्त आपल्या साध्या नॉर्मल गव्हाच्या पिठाच्या पुऱ्यासारख्या एकदम छान अशा फुलतात. बघा तुम्ही, बघा कशा छान फुगल्यात सगळ्या. हे बघा आपल्या सगळ्या पुऱ्या आता तळून झाल्यात. बघा कशा छान झाल्यात एकदम. हे प्रकारे तुम्ही करून बघा एकदा नक्की, लय छान होत्यात.